रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पुत्रदा एकादशी विशेष खणखणीत आवाजात जबरदस्त गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट, चढताना तो मथुरा घाट, घाटामधली अवघड वाट, कसा अचानक येतो आडवा काना झुडपातुनी, कसा अचानक येतो आडवा काना झुडपातुनी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. खट्याळ भारी हा गिरिधारी गोपिकांना द्यावी हुशारी, खट्याळ भारी हा गिरिधारी गोपिकांना द्यावी हुशारी. नको नको फोडू घागरी करती त्या विनवणी, नको नको फोडू घागरी करती त्या विनवणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, माठात भरुनी दही दूध लोणी बारा तेरा जणी, निघाल्या मथुरेला गवळणी, निघाल्या मथुरेला गवळणी.
नको रे काना हे मधुसूदना वाटेवरती धिंगाणा. नको रे काना हे मधुसूदना वाटेवरती धिंगाणा. हात जोडूनी शरण आल्या एका जनार्दनी. हात जोडूनी शरण आल्या एका जनार्दनी. निघाल्या मथुरेला गवळणी. निघाल्या मथुरेला गवळणी. माठात भरुणी दही दूध लोणी बारा तेरा जणी. माठात भरुणी दही दूध लोणी बारा तेरा जणी. निघाल्या मथुरेला गवळणी. निघाल्या मथुरेला गवळणी. निघाल्या मथुरेला गवळणी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.